नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. विकास कामात हलगर्जीपणा चालणार नाही, नितीन भाऊ भुतडा यांचा कंपनीच्या मॅनेजरला थेट इशारा. उमरखेड ते हरदडा रस्ता अनेक महिन्यापासून रखडला आहे. त्याचप्रमाणे उमरखेड पुसद या रस्त्याला विलंब होत असून विकास कामात अडथळे आणणाऱ्यांना नितीन भाऊ भुतडा यांनी बैठकीतच पुसद ते हरदड्यापर्यंत रस्त्याचे काम करणाऱ्या मॅनेजरला चांगलेच झापले. रस्त्याचं काम करणाऱ्या कंपनीच्या मॅनेजरला जनतेचा रस्ता वेळेत झाला पाहिजे असा थेट इशारा देत चांगलंच धारेवर धरले. हलगर्जीपणाबद्दल स्पष्ट शब्दात इशारा दिला. जनतेचा पैसा वाया जाऊ देणार नाही. काम दर्जेदार आणि वेळेत पूर्ण झालंच पाहिजे. अधिकारी किंवा ठेकेदार कुणीही सुटणार नाही. नेतृत्वाची ठाम पद्धत. नितीन भाऊ भुतडा हे जनतेचे प्रश्न ऐकून घेणारे आणि त्वरित कृती करणारे नेता आहेत. ते हलगर्जीपणा करणाऱ्यांना कधीही वाव देत नाहीत आणि जागा दाखवायला क्षणाचाही विलंब करत नाहीत. त्यामुळे जनतेचा प्रतिसाद नितीन भाऊंना मिळतो. रस्ता वेळेत पूर्ण झाला पाहिजे. भुतडांनी योग्य पाऊल उचललं, अशा नेतृत्वाचीच जनतेला गरज आहे. काम लांबणीवर टाकणाऱ्यांना धडा शिकवला पाहिजे असे जनतेमध्ये बोलल्या जात आहे. LOKHIT LIVE NEWS साठी विजय कदम, उमरखेड.
ढानकी आणि उमरखेड देवसरी रोड
कोण आहेत ते?
इकडे इकडे आहे साहेब, त्याला खुर्ची द्या बसायला आणि त्याचा एक चांगला मोठा हार घेऊन स्वागत करा.
या बरं तुम्ही इकडे.
सगळ्यात जास्त एस डी ओ साहेबाला, तहसीलदाराला, आमदाराला, आम्हाला शिव्या कुठं पडत असतील तर ते फक्त तुमच्यामुळे.
तुम्ही अं, म्हणजे संबंधित अं, अधिकारी आहात का?
नाही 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 त्या कॉन्ट्रॅक्टर
हा,
कॉन्ट्रॅक्टरचे
पण नाही.
कॉन्ट्रॅक्टरचे. आणि त्या डिपार्टमेंटचं कोण आलंय का? आलं का?
नाही नाही
बरं, ठीक आहे. तुम्ही कु- काय म्हणला कंपनीचे?
प्रोजेक्ट इन्चार्ज
नाही साहेब, मला एक सांगा, तुमच्याकडं वर्क ऑर्डर कधीची आहे तुमची?
सहा जानेवारी सहा जानेवारी आज एकवीस ऑगस्ट एकोणीस ऑगस्ट.
ह आज काय? ह ऑगस्ट म्हणजे किती? आठ महिने झाले.
हां सर.
नऊ महिन्यात डिलिव्हरी होते. आठ महिने काय झक मारली का?
चौदा आठला मायनिंग आणायची आम्हाला परवानगी, चौदा आठला मायनिंग आणायची परवानगी भेटली आम्हाला चौदा आठला.
हा, ती परवानगी आमचं काम आहे का देणं?
नाही सर, आम्ही
तुम्ही कॉन्ट्रॅक्टर आहात, तुम्ही जर काम घेता एवढं मोठं दोनशे ऐंशी कोटी ऐंशी कोटी रुपये किती होतात? तीनशे साठ कोटी रुपयाचं. तीनशे साठ कोटी रुपयाचं काम घेताना काय कंचा खेळत आहे का तुम्ही? लोकांच्या शिवाय लोक मरत आहे तुमच्यामुळं. रस्ता तुम्ही काम कसं चालू केलं? तुमच्याकडे जर तुमची मायनिंगची परवानगी नव्हती, तुम्ही रस्त्याचं काम बिडूल देवसरी कसं चालू केलं? लोक पडत आहे तिथं, लोकांचे अपघात होत आहे, लोकांचे पाय तुटत आहे, त्याला कोण जबाबदार आहे?
तुम्हाला मायनिंगची परवानगी नव्हती तर झक मारायला काम चालू केलं का तुम्ही? आठ महिने झाले तुमच्या कामामध्ये एक शंभर मीटरचं सुद्धा तुम्ही काम करू शकले नाही. एवढाले गड्डे पडले आहे त्या रोडवर, लोक पडत आहे, पाच हजार विद्यार्थी दररोज ये जा करतात त्या शाळेचे. कोण पाहिजे त्याला? तुमचा कोणी माणूस फोन उचलायला तयार नाही. दर महिन्याला तुमचा मॅनेजर बदलते, दर महिन्याला तुमचा पिढी बदलते, कोण पाहिजे त्याला?
पॅचवर्कचं काम सुरू केलं सर सर पॅचवर्कचं.
कधी चालू केलं? आज मी तुम्ही मला सांगितलं, खोटं सांगू नका.
नाही सर.
मी तुमचा पूर्ण रोड पाहून आलो, देवसरीपर्यंत सकाळी जाऊन आलो, इकडे तुमच्या ढांकीपर्यंत हरदाड्यापर्यंत सकाळी जाऊन आलो. तुम्ही सांगितलं हरदाड्याचे पॅचेस मी काल केले म्हणून. हरदाड्याचे पॅचेस नाही, आता फक्त तुमच्या अंडरपासच्या समोर पॅचेस चालू आहे.
हां, चालू आहे सर.
मग आता चालू केले तुम्ही.
नाही, त्याच्या पहिले पण केलं होतं सर, पावसाळ्यामध्ये बंद होतं.
त्याच्या पहिले तुमचा एक सिंगल पॅच नाही. तुमच्या या रोडवर जा, आमच्या शहराच्या हद्दीमध्ये किती मोठे मोठे खड्डे पडले आहे. मग झोपा काढल्या का तुम्ही? ठीक आहे, तुमचं काम लेट होत आहे, तुम्हाला परवानगी मिळायला वेळ झाला, खड्डे मेंटेनन्स करणं तर हे काम आहे तुमचं.
आहे सर.
मग योग्य नाही तुमचं. तुमचं टर्मिनेट करा म्हणून आम्ही हे करणार आहोत तुमचं टेंडर.
कोण तुमचे एक काम करा, तुमचे ते अ, लवकर हा कोण अ, तुमचे प्रमुख आहेत त्यांना बोलून घ्या. मागे एक दिवस
नाही नाही प्रमुख नाही, इथं प्रमुख हेच आहे. हे दोन्ही जे काम आहेत त्याचे इन्चार्ज हेच आहेत त्या कंपनीचे.
हे आता त्या कंपनीचे इन्चार्ज ठेकेदारचा मूळ ठेकेदार एखाद्या वेळेस बोलवा.
हो ना?
मागच्या वेळेस.